वासनिक साहेब वगैरे वगैरे घेतील. आपलं भात काय, आमदार कुठे, आपलं भात एवढं आहे. पण प्रत्येकाने तो विषय घेत बसलाय तो ते आपल्या इतक्या लेवलचं आपल्याला बोलायचं नाही, भातक्यावर बोलायचं आपण. तसंच संग्रामपूरले बोललो मी काय बोलायचं. आज मी वेगळा, आता थोडा वेगळा विषय सांगतो साहेब. मी बी RSS मध्ये काम करत होतो, कळत नव्हतं हिंदुत्व काय आहे. मी ज्यावेळेस समजायला लागलो, जरा तरुण झालो, म्हणजे साधारण 18-19 वर्षाचा असेल, अचानक या टोळीमध्ये सापडलो. या लोकांनी मला बरोबर RSS कडे, मी जे बाळासाहेब ठाकरेचं आपलं ते त्यावेळेस हवाच तशी होती, पण असं करता करता त्यांनी मला RSSचं काम करण्याला सुरुवात केली. या गावात मी आपल्या गावात RSSची ते शाखा वगैरे लावत होतो. शाखा लावल्यानंतर एक वेळ इथं शिबिर घेतलं होतं, नागपूरच्या महाशिबिराला सुद्धा मी गेलो होतो. आणि ते शिबिर घेत असताना ज्यावेळेस एक भाषण एक जण करत होता, तो असाच मनुवादी विचारधारेचा होता. त्या भाषणामध्ये तो सांगत होता की सर्वांना एक हे माहित आहे की ज्यावेळेस शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक चालू होता, अशा वेळेस प्रतापराव गुजर नावाच्या एका सेनापतीला छत्रपती शिवाजी महाराजांनी एका नदीवरती ड्युटी देण्यासाठी सांगितली होती की बाबा इकडून जर कोणी शत्रुसैन्य वगैरे येत असेल तर तू इथं थांबायचं, बाकी सेनापतींना बोलावून घेतलं होतं. परंतु झालं असं होतं, हे हा किस्सा यासाठी सांगतो की पुढे काय झालं. झालं असं की प्रतापराव गुजरांचा गैरसमज झाला की सर्वांना बोलावलं, मला महाराजांनी बोलावलं नाही, सर्वांना बोलावलं, मला बोलावलं नाही, असा विषय तो रात्रभर ते जागले होते प्रतापराव गुजर. आणि ते जागरण चालू असताना ते बाकीच्या त्याच्यासोबतचे जे मित्रमंडळ सांगत होते, मला का बोलावलं नाही साहेबा, याचा महाराजांचा माझ्यावर विश्वास नाही काय वगैरे वगैरे त्याचा गैरसमज होत होता. तशाच एक जण घोडा जोरात घोडा घेऊन धावा देत होता. तो सांगत होता की इथून शत्रू सैन्य येऊन राहिले. आणि त्या विषयामध्ये प्रतापराव गुजर अधिक 6 जण असे एकूण 7 जण हे काही न करता धामधूम त्याच्यावर याच्यावर पळत सुटले. 7 जण वेळात धावले वीर मराठे 7 जे आहे तो हा किस्सा आहे. आणि हा किस्सा त्या संघाच्या त्या शिबिरामध्ये एक जण सांगत होता. आणि सांगत असताना बरं झालं मला हे माहित होतं, सांगत असताना त्यांनी असं म्हटलं की आपल्याला असे मूर्ख मराठे व्हायचं नाही. त्याला मराठ्यांच्या मध्ये संचरलेली वीरश्री तिथं दिसत नव्हती, तो मूर्ख मराठ्यांना म्हणत होता. त्याने वापस हा ज्यावेळेस शब्द वापरला त्यावेळेस मी माझी ते हाफ चड्डी, ते शर्ट आणि ते टोपी काढून त्याच्या समोर ठेवलं, म्हटलं सोडलं तुम्हाला. म्हणजे अशा परिस्थितीमध्ये संघ परिवार. नंतर मी म्हणजे अभ्यास करायला लागलो. मामा देशमुखांचे पुस्तकं वाचले, आह साळुंकेची पुस्तकं वाचले. मला वाचनाची जरा आवड आहे. मोठं वाचनालय आपल्या गावामध्ये आहे. वाचता वाचता एक लक्षात आलं की साधा आपण भरकटलो होतो. आता अशा भरकटलेल्या अवस्थेमध्ये याच्यातून बाहेर येण्यासाठी तर आपल्याला काहीतरी वाचन करावं लागेल. आणि ज्यावेळेस मी हे वाचलं त्यावेळेस एक गोष्ट लक्षात आली की आपले जे बहुजन लोक आहेत, बहुजन समाज जो आहे, या लोकांना चांगल्या प्रकारे कसं चुत्या बनवायचं हे षडयंत्र या लोकांचं आहे. त्या.